नमस्कार, सर्व ग्राहक देवतांचे खूप खूप मनापासून आभार. आपण प्रचंड असा प्रतिसाद दिवाळी खरेदीमध्ये आम्हाला दिला, त्याबद्दल प्रथमतः आपले खूप खूप आभार. हा व्हिडिओ आपल्याला पाठवण्यापाठीमागची एक प्रामाणिक भूमिका आहे की ज्या ग्राहक देवतेने 1 सप्टेंबर ते 1 नोव्हेंबरपर्यंत द्वारकादास शामकुमारमध्ये भरपूर अशी खरेदी केली आहे, त्या ग्राहकांसाठी लॉयल्टी स्कीम, Royalty Offer आपण घेऊन येत आहोत. आपण खरेदी केली, आपण फक्त बिल सोबत घेऊन यायचं आहे आणि फ्रीच्या किमतीत साड्यांची खरेदी करायची आहे. मी आपल्याला दाखवत आहे, हा प्रकार जो आहे हा कांजीवरम आर्ट प्रकार आहे. याची मार्केट किंमत किती आहे ते सांगण्यात मी वेळ घालणार नाही. कलरही सुंदर आहेत, फक्त 500 रुपयाला. रॉ सिल्क, टस्सर सिल्क म्हणतात त्याला. हे साडी जर आपण बघितली मार्केटला काय रेट आहे, 1100-1500 रुपयाची, 700 रुपयाला. कलर बघा किती सुंदर आहेत. हा टिश्यू ब्रॉकेट पॅटर्न आपण एरवी 2-2, 1,500-1,500 रुपयाला घेतो टिश्यू ब्रॉकेट साडी. आज तुम्हाला द्वारकादास शामकुमारमध्ये ज्या ग्राहकांनी खरेदी केले, ज्यांनी बिल दाखवतील त्यांच्यासाठी फक्त 990 रुपयाला. कलांजली पैठणी आपण बघत असाल, ही कलांजली आर्ट पैठणी आहे, जिला गोंड्याचा पदर येतो. पदर पण खूप छान आहे, पूर्ण साडीमध्ये बुट्टा आहे. 2500 रुपयाला विकलेली ही साडी 990 रुपयाला. लॉयल्टी कस्टमरसाठी ज्यांच्याकडे बिल आहे त्यांनी बिल आणून दाखवायचंय आणि या फ्रीच्या किमतीतल्या साड्या घेऊन जायच्यात. त्यानंतर हे सरोस्की वर्क, याच्यामध्ये कलर अत्यंत सुंदर आहेत. सरोस्की वर्क 1,500-1,500, 2-2 हजार रुपयाची साडी फक्त आणि फक्त 950 रुपयाला. आपण धर्मावरम साड्या खरेदी करत असता 3,500, 4, 5, 7 हजार रुपयाच्या साड्या, यामध्ये कलर आहे अतिशय गोड आणि अतिशय सुंदर आहेत, फक्त आणि फक्त 1450 रुपयाला. पुढची साडी बघा, अप्रतिम गडवाल सिल्क बघा, पॅटर्न किती सुंदर आहे, कलर आहे अप्रतिम आहेत. हे तुम्हाला द्वारकादास शामकुमार मध्ये फक्त आणि फक्त 2200 रुपयाला आपण देणार आहोत. ज्यांनी खरेदी केले, ज्यांच्याकडे बिल आहे त्या कस्टमरला. बेंटेक्स सिल्क आपण प्रत्येकाने खरेदी केलं असेल, 1700-1800 रुपयाचं बेंटेक्स सिल्क साडी उद्यापासून आपल्या द्वारकादास शामकुमार मध्ये 600 रुपयाला. बनारसी ॲक्रेलिक सिल्क आहे, हे तुम्हाला 850 रुपयाला. आणि शेवटी पेशवाई, पेशवाई हे गाजलेला पॅटर्न आहे. पेशवाई उद्यापासून द्वारकादास शामकुमार मध्ये 625 रुपयाला. बघा, ज्या ग्राहकाकडे बिल आहे त्या ग्राहकांनी बिल घेऊन यायचं आहे आणि त्याची खरेदी मनसोक्त करायची आहे, बिल दाखवा. आणि हा आगळा वेगळा पॅटर्न, या वर्षीचं मुख्य आकर्षण हात मागावरची टिश्यू पैठणी पाहत असाल आपण, टिश्यू पैठणी हात मागावरची. हे मार्केटला काय विकतात, एक तर मार्केटला मिळणार नाही, मिळाली तर 8-7 हजार रुपयाला मिळणारी 1900 रुपयाला आपण देणार आहोत. माझी ग्राहकांना विनंती आहे, 1 सप्टेंबर ते 1 नोव्हेंबर पर्यंत फक्त बिल घेऊन यायचं आहे आणि अत्यंत फ्रीच्या किमतीमधल्या हे सुंदर मनमोहक साड्या घेऊन जायच्या आहेत. आम्ही तुम्हाला गिफ्ट देऊ शकलो नाही कारण आपले रेट मिलचे आहेत, आपले रेट रिझनेबल आहेत, पण काहीतरी आपली सेवा केली पाहिजे आणि आपल्याला काहीतरी द्वारकादास शामकुमारकडनं दिलं पाहिजे, म्हणून ही अत्यंत सुंदर अशी Royalty Offer आजपासून चालू करत आहोत. तरी आपण सगळ्यांनी अवश्य यावं.